महाराष्ट्र, मी SK Chand TV9 माझा लाईव्ह मध्ये आपले स्वागत करीत आहे. आपण आज आलेलो आहोत नांदेड जिल्ह्यातील श्री रेणुका माता मंदिर माहूर येथे आणि सांगण्याचा विषय हे आहे की श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ माहूर
अहो सगळं ठेवा, कोणी नेते काय त्याला इथं ठेवा ना, आपल्याला ताट लावायचे, बायका आल्या, जेवायची वेळ झाली ना, ठेवा त्या बॉक्सर मग.
19 तारखेला रोज भागवत कथा प्रारंभ सांगता होणार आहे. आणि
चल रे जगन्नाथ, ये लवकर.
श्री श्रीराम महाराज चिखलीकर यांचे इथं भागवत कथेचं प्रोग्राम होणार आहे.
पुढच्या लावा बरोबर,
आणि आपण इथं सगळं दाखवण्यासाठी आलेलो आहोत की ह्या इथं कशा प्रकारे अन्नछत्र मंडळ आणि काम करत आहेत, इथं कशा प्रकारे जेवण करत, प्रत्येक मोफत फ्री जेवण आहे इथं.
पुढच्या लावा बरोबर, ताट लावा इथं नऊ ताट लावा स्वच्छ पुसून.
आणि इकडून येण्याची जागा आहे, पण थोडस रस्ता चुकलेला आहे, पण एक मिनिट या साईडने घेणार आहे, सॉरी.
वाढू का?
पण इथे श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ माहूर आणि रेणुका मातेचे एक मंदिर आहे आणि ते तुम्ही बघू शकता. इकडं येणारी यात्री फ्री मोफत इथं जेवण करत आहेत, चुलीवर चपात्या करत आहेत.
या इकडे.
पण असं नाही जशी की काही तेव्हाचे प्रोग्राम असतात जेव्हा किंवा कोणतं बी सण तेव्हार असते तेव्हा यात्रीची संख्या वाढते, त्यामध्ये कसं राहते हातानं पोळ्या टाकणं म्हणजे कमी पडू शकतं, त्याच्यामुळे इथं मशीनद्वारे बी पोळ्याचं सहकार्य आहे.
असू द्या, काय होत नाही, प्रवासात आहे तुम्ही, काय होणार आहे, प्रवासात आहे. दोघी
मशीन तिकडे लागलेले आहेत. सध्या आपण इथं आपल्या आई भगिनींनी इथं काम करत आहे, त्यांचं पण चांगलं सहकार्य आहे.
ज्योती पोळी
ते पण आपल्या घरच्यासारखं मन लावून घरच्यासारख्या पोळ्या इथं देण्याचं काम करत आहे. आपण बघू शकता इथून डायरेक्टली ताट घ्यावे, घरच्यासाठी इथं यावे.
मामा वरण गरम केलं ना, वरण केलं, भाजी केली.
इथं प्रत्येक आपल्या सांगण्यानुसार इथं आपल्याला भाज्या देतात. इथं जसं की आलूची भाजी आहे, इथं पुन्हा गोडमध्ये शिरा आहे, इकडे भाजी आहे आणि दिवसांदिवस भाज्याचं कंटिन्युटी अलग अलग प्रकारे इथं होऊ शकतात.
हा हे महिला मंडळ शूट करायचं, मुंबईहून आले.
भाज्याचं असं नाही की हेच भाज्या दररोज खाऊ घालतात. अनेक म्हणजे असे वेगवेगळ्या प्रकारचं जेवण इथं दररोज खायला मिळत आहे आणि इथं काही कोणाशी शुल्क घेतल्या जात नाही, निशुल्क आणि एकदम प्रामाणिकपणे इथं जेवण देण्याचं काम करतात.
हा ते विनबाई ते बसले मुंबईच्या, बोलतात ते. तुम्ही बोला 2 मिनिटाचं तुमचं जेवण कसं आहे, कसं काय आले काय नाही सांगा. कोण सांगते?
पुन्हा इथले जे ट्रस्टमध्ये असं नाही की कोणी मोठे मोठे कार्यकर्ते, आमदार, खासदार नाही, जसे आपल्यासारखे एकदम जनरल नागरिक आहेत आणि सोशल वर्क आहे. त्यांची इच्छा आहे की काही जीवनात आले तर असं काही चांगलं काम करून जावे म्हणून याची एक अशी मनस्थिती आहे. आपण बघू शकता बाहेरून आलेले पाहुणे.
पहिलीच भेट आहे आता.
बरं,
समाजकार्य करते.
खूप त्याचा आनंद आहे आम्हाला.
खाण्याबद्दल कशा प्रकारचे भाज्या आहेत?
चांगलं आहे.
आणि असं नाही की भाजीमध्ये काही टेस्ट वगैरे घरच्यासारखं आहे नाही आहे?
घरच्या
चपातीमध्ये? तर बघा, अशा प्रकारे इथे जेवण घरच्यासारखं भेटत आहे. नागरिकांशी आपण थेट संवाद साधलेला आहे. नागरिक पण इथं यात्री आपल्याला एकदम खुशीने, एकदम प्रतिसाद मध्ये आपल्याला बाईट देण्याचं बी काम करत आहेत.
जेवण म्हणताच येणार नाही.
जी जी
हा देवी मातेचा महाप्रसाद आहे.
बरोबर.
यात पूर्ण सात्विकतेने आणि त्यांनी आपुलकीने बनवलेला आहे.
बर ताई, आपण कुठून आलेले आहात?
त्याच्या मुंबई.
आपलं नाव काय?
प्रतिमा निलेश पवार.
बघा, किती दुरून इथं यात्री येत आहेत, मुंबई. अशा याच्यामध्ये यांचं भरपूर येण्यासाठी यात्रेसाठी खर्च होते. जेवण हे जर बाहेर आपण जर एखाद्या रेस्टॉरंटमध्ये जेवण करतो म्हणलं तर 150, 200, 300 पर्यंत ही थाली आहे. आपल्याला इथं मोफत मध्ये इथं जेवण निशुल्क, असं काही जबरदस्ती नाही, एकदम घरच्यासारखं बसून जेवण खाण्याची इथं सुविधा उपलब्ध आहे. आणि इथं ट्रस्टचे काही मंडळ कार्यकर्ते आहेत, सेवेकरी, आपण त्यांच्याशी बी थेट मुलाखत घेण्यासाठी आलेलो.
थोडं हळूहळू जेवा, शूटिंग करायला तुम्ही येणार चॅनल वाले.
सर, इथं अन्न छत्र मंडळ इथं जे जेवण चालवलं तर कशा प्रकारे आपण मॅनेजमेंट करत आहे त्याच्याबद्दल थोडं आपल्या प्रेक्षकांना माहिती द्या.
सुरुवातीला विषय असा आहे की डिसेंबरला 4 वर्ष यशस्वीरित्या आपण अन्नछत्र चालवतो. अन्नछत्र मोफत चालतंय, सगळ्यात महत्वाची गोष्ट. जेवणामध्ये परिपूर्णता आहे. वरण भात पोळी भाजी प्रसाद शिरा म्हणून देतो आपण. आणि अन्नक्षेत्राला सहकार्य करणारे लाखो लोक या अन्नक्षेत्राला काही ना काही धान्य वगैरे देत असतात. त्यावर हे अन्नक्षेत्र आम्ही चालवतो. आम्ही सुद्धा काही फेरी काढतो. दत्ताचं गाव आहे. दत्ता अगोदर भिक्षाच मागत होते, त्यामुळे दत्तप्रभू सारखं आम्ही पण भिक्षा मागायला जातो आणि लोकांची व्यवस्था करतो.
सर, इथं जे आता यात्री येतात दररोज किती लोकांचं इथं जेवण मोफत मध्ये होते सर?
1500 ते 2000 लोक रोज जेवतात. आणि वर्षाला सगळे इव्हेंट जवळपास 12 इव्हेंट आहेत एका वर्षामध्ये. हा वर्षाचा जर टोटल लावला तर 10 लाख भक्त इथे जेवतात.
तर इथं आता सध्या संक्रांतचं त्योहार होतं, याच्यामध्ये बी यात्रींचे लोक.
5,000 लोकांनी भक्तांनी प्रसादाचा लाभ घेतला.
तर एखाद्याला कोणाला समजा इथं काही दान करायचं असेल, कशा प्रकारे इथं दान करायचं काम करतील?
आमची ही संस्था रजिस्टर्ड आहे, त्यामुळे नॅशनलाइज बँकेमध्ये अकाउंट आहे आमचं. QR code आम्ही देऊ शकतो. बँक अकाउंट, बँक ट्रान्सफर पण ते करू शकतात. आणि जी सोयीची व्यवस्था आहे त्या सोयीनं आम्ही त्यांना देतो.
प्रेक्षकांना सांगण्याचे इच्छुक होते की ह्या ट्रस्ट आपल्या देणगीवर चालते आणि आपल्याला ज्या बी स्वरूपामध्ये देणगी द्यायची आहे ते आपण देऊ शकता. आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये याचं अकाउंट नंबर आणि स्कॅनर आहे आणि डिस्प्लेवर पण तुम्हाला स्कॅनर दिसत आहे, त्यावर तुम्ही ऑनलाईन पेमेंट करू शकता, नाहीतर इथं येऊन शन्या पावती फाडून बी घेऊ शकता. अशा प्रकारची इथं सुविधा आहे. आपण बघा.